महाराष्ट्रातील सरसकट मराठा जातीला खोटी कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी आरक्षणामध्ये गैरमार्गाने घुसवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री शिंदे यांनी केलेला आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षण धोक्यात आलेलं आहे. कारण यापुढील नोकर भरतीत खोटी कुं कुणबी प्रमाणपत्र धारण केलेले मराठे नोकर भरतीमध्ये ओबीसींच्या जागांवर अर्ज करतील आणि ओबीसींच्या सर्व नोकऱ्या हे खोटे कुणबी प्रमाणपत्रधारक मराठा फस्त करतील आणि खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू देणार नाहीत. अशा प्रकारे नष्ट झालेलं हे ओबीसी आरक्षण परत मिळवायचं असेल तर निवडणुका लढवून ओबीसींची सत्ता आली पाहिजे. या उद्देशाने आम्ही ओबीसी राजकीय आघाडी स्थापन केली आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. माढा मतदारसंघात डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल हे उच्च शिक्षित व डॉक्टरेट असलेले प्राध्यापक नारायण काळेल उमेदवार म्हणून आम्ही उभे केलेले आहेत. आमचे उमेदवार लोकसभा निवडणुकीत जिंकून आल्यानंतर लोकसभेमध्ये ओबीसी आरक्षणाची लढाई लढतील, खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करतील. त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणना दर दहा वर्षांनी नियमितपणे झाली पाहिजे यासाठीही विधेयक मांडून तसा कायदा करण्याचा प्रयत्न करतील. रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करणे, पन्नास टक्के स्त्रियांना सर्वच क्षेत्रामध्ये पन्नास टक्के राखीव जागा देणे, त्यानंतर दलित आदिवासी ओबीसींना त्यांच्या संख्येच्या प्रमाणामध्ये आर्थिक बजेटमध्ये हिस्सा मिळवून देणे, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करणे, कामगारांच्या विरोधात जे कायदे गेल्या दहा वर्षात झालेले आहेत ते सगळे रद्द करून नवे क्रांतिकारक कायदे तयार करणे, त्यानंतर दलित आदिवासी ओबीसी स्त्रिया या सगळ्यांची बदनामी ज्या ज्या ग्रंथांमध्ये मोठ्या प्रमाणात केलेली आहे त्या सगळ्या ग्रंथांवर बंदी आणण्याचा कायदा करणे, अशा प्रकारचे आम्ही सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक प्रश्न घेऊन ओबीसी राजकीय आघाडी लढा देते आहे. संसदेमध्ये सुद्धा हा लढा लढण्यासाठी माढा लोकसभा उमेदवार डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल यांना मोठ्या संख्येने जनतेने निवडून द्यावे असे आवाहन मी करीत आहे.
संपूर्ण राज्यात किती उमेदवार उभा केले आहेत?
संपूर्ण राज्यामध्ये आतापर्यंत आम्ही दहा वेगवेगळ्या दहा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. दलित राखीव जागा किंवा आदिवासी राखीव मतदारसंघ येथे सुद्धा आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. कारण मतदारसंघ जरी राखीव असला तरी तिथे सगळ्यात जास्त मतदान करणारा वर्ग हा पन्नास टक्के ओबीसीच असतो आणि म्हणून या ओबीसीच्या मतांवर दलित उमेदवार, आदिवासी उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
निवडणूक झाल्यानंतर ओबीसीच्या आरक्षणात जी घुसखोरी होत आहे त्याच्या अनुषंगानं काय भूमिका घेणार आहे पुढे?
निवडणूक झाल्यानंतर आमचे निवडून आलेले जे काही खासदार असतील ते लोकसभेमध्ये विधेयक मांडतील आणि या विधेयकाद्वारे असा कायदा मंजूर करून घेतील की जेणेकरून देशभरामध्ये अनेक राज्यांमध्ये जी खोटी जात प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत की ज्याच्यामुळे दलित आरक्षण, आदिवासी आरक्षण, ओबीसी आरक्षण धोक्यात आलेलं आहे, अशी सगळी खोटी जात प्रमाणपत्र शोधून ती रद्द करणे आणि मुख्यतः महाराष्ट्रामध्ये सरसकट मराठा समाजाला जी कुणबी प्रमाणपत्र दिलेली आहेत शिंदे सरकारने ती सर्व रद्द करण्याचा कायदा करणे, ज्याच्या ज्याच्यामुळे ओबीसींचं आरक्षण ओबीसींना परत मिळेल.
दहा जागांव्यतिरिक्त इतर ठिकाणी पुन्हा इतर उमेदवारांना पाठिंबा दिला आहे का?
हा काही उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिला आहे जे पुरोगामी विचारांचे आहेत आणि जे सामाजिक न्यायाची लढाई लढतात, अशा काही उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
जातनिहाय जनगणना करण्यासाठी तुमच्या आघाडीतर्फे काय तुमचं पुढचं नियोजन?
जातनिहाय जनगणना व्हावी म्हणून खुद्द मी संस्थापक अध्यक्ष ओबीसी राजकीय आघाडी प्राध्यापक श्रावण देवरे गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करत आहे, चळवळ करत आहे आणि आता ओबीसी राजकीय आघाडी स्थापन करून या माध्यमातून आम्ही हा जातनिहाय जनगणनेचा लढा हा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आम्ही नेणार आहोत.
माहिती.
सत्यशोधक राष्ट्रीय ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष. माढा लोकसभा मतदारसंघ हा परंपरेने पर्जन्य छायेच्या मध्ये आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये पावसाचे प्रमाण फार कमी असते. या देशामध्ये एक लाख एक्केचाळीस हजार टी एम सी पाणी हे पावसाचं दरवर्षी येतं, परंतु ते फक्त चाळीस हजार टी एम सी पाणी अडवलेलं आहे आणि पंच्याहत्तर हजार टी एम सी पाणी हे हवेत बाष्पीभवन होत आहे. तर राहिलेलं पाणी अडवणे आणि रखडलेल्या ज्या पाटबंधाऱ्यांच्या योजना आहेत त्या मार्गी लावणे, नद्या जोड प्रकल्प करणे, शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, वीज, पाणी हे मोफत देणे आणि कर्ज बिनव्याजी देणे आणि त्याच्यावर मग पन्नास टक्के नफा देणे, सर्व नागरिकांना आरोग्य सुविधा या मोफत देणे, के जी ते पी जी हे शिक्षण सर्व विद्यार्थ्यांना मोफत देणे, खाजगीकरण थांबवणे, खाजगीकरणामध्ये सुद्धा आरक्षण ठेवणे आणि सरकारी नोकऱ्यामध्ये सुद्धा आरक्षण ठेवणे आणि सरकारी नोकऱ्यामध्ये जो पगार आहे तो पगार चतुर्थ श्रेणीला जो पगार आहे तो प्रथम श्रेणीचा पगार जो आहे तो चतुर्थ श्रेणीच्या फक्त डबल असावा. आता जो पैसा खर्च होतोय तो फक्त प्रथम श्रेणीच्या या अधिकाऱ्यावर खर्च होतो, तो वारेमाप होत आहे आणि तो ठराविक एका समाजासाठी होत आहे, कारण त्यातली संख्या जास्त आहे. तर हा कायदा सुद्धा आता आम्हाला करायचा आहे. आणि जे एस सी, एस टी आणि ओ बी सी याच्यावर जे आरक्षणावर हल्ले होत आहेत, जे खोटे प्रमाणपत्र घेत आहेत, तर यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि यांच्यावर जे खोटे प्रमाणपत्र देत आहेत त्या अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबित केलं पाहिजे किंवा त्याला शिक्षेची तरतूद केली पाहिजे. नवीन शिक्षण शैक्षणिक धोरण येत आहे, ते शैक्षणिक धोरण अतिशय घातक आहे, ते विज्ञानवादी नाही आहे, ते या आपल्या भारतीय संस्कृतीला धरून नाही आहे. तर त्याच्यामध्ये जे फिलॉसॉफी आहे ते फिरून पुन्हा देवधर्माची फिलॉसॉफी येत आहे. तर आमची मागणी अशी राहणार आहे की त्याच्यामध्ये चार्वाक, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांची फिलॉसॉफी त्याच्यामध्ये आली पाहिजे आणि त्या फिलॉसॉफीमध्ये के जी ते पी जीपर्यंत शिक्षण झालं पाहिजे आणि के जी ते पी जीपर्यंत ह्या फिलॉसॉफीवरच शिक्षण देऊन सर्वांना रोजगार निर्मिती कसं होईल, तर रोजगार भिमुख शिक्षण हा कायदा आपण यापुढं आपल्या या पक्षातर्फे करण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीर हे मराठा आरक्षण आहे, या आरक्षणाला बळी पडून हे सरकार जे ओबीसीचं आरक्षण मागच्या दरानं कुणबी मराठा, मराठा कुणबी हे कुणबी नाहीत हा कोर्टाचा निकाल पाच मे दोन हजार एकवीसचा निकाल आहे, तरीसुद्धा कोर्टाला कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून सुद्धा हे पुन्हा पुन्हा वेगळे वेगळे आयोग नेमत आहेत, पुन्हा पुन्हा मराठाला मागासवर्गीय ठरवत आहेत. तर हे मराठा हे कधीही मागासवर्गीय नाहीत.
त्यामुळे यांना आरक्षण देता येत नाही आणि देता देऊ नये हा कायदा आहे. तरीसुद्धा कायदा मोडून हे आरक्षण देत आहेत, कारण हे मागासवर्गीय नाहीत. यांनी मागासवर्गीय होण्यासाठी जे भोगावं लागतं ते अजिबात भोगलेले नाहीत. त्यामुळे हे एज्युकेशनली आणि सोशली मागासवर्गीय नाहीत, त्यामुळे यांना कधीही आरक्षण मिळणार नाही. आणि आरक्षण हे गरीबी हटावचा कार्यक्रम नाही. आत्ता जो सुक्रे कमिटीने जो रिपोर्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये गरिबी दाखवलेली आहे. आत्महत्या, शेतकऱ्याची आत्महत्या हे गरिबीचं कारण आहे. हे गरिबीवर मागासवर्गीय ठरत नाहीत. तर हे आरक्षण हे गरिबीवर श्रीमंतीवर नाही, मागासवर्गीय जे भोगलेले आहे त्यासाठी हे आरक्षण आहे. तर त्या पद्धतीनं बेकायदेशीर आरक्षण आहे कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी हा जो पक्ष आहे तो हा शासकीय लढाई, रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई आणि प्रबोधनात्मक लढाई आणि वृत्तपत्रातील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामधील सुद्धा प्रबोधनाचं काम करणारी ही एकमेव संघटना, एकमेव पक्ष आहे. म्हणून आमचा माढा लोकसभा मतदारसंघातील जो उमेदवार आहे, जो डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल सर, हे एकदम गरीब कुटुंबातील उच्च विद्याभूषित आहेत, कष्टकरी आहेत आणि स्वतः कमवा आणि शिका या धर्तीवर भाऊराव पाटील यांच्या कॉलेजमध्ये शिकून हे पी एच डी त्यांनी केलेलं आहे. त्याचा आम्ही मला स्वाभिमान आहे आणि म्हणूनच यांना आम्ही उभा केलेला आहे. तर आपण सर्वांनी आपल्या सर्वांची कामं व्हावेत. आत्तापर्यंत जे प्रस्थापित या ठिकाणी देश स्वतंत्र झाल्यापासून घराणेशाही चालू आहे. बाप गेला की मुलगा, मुलगा गेला की पुतण्या, पुतणा गेला की त्याची मुलगी, नातू पंतू, हे असं जे चाललेलं राजकारण आहे हे बंद केलं पाहिजे. आणि तळागाळातील एक चांगला माणूस निवडून दिला तर आपल्या इथली प्रगती, माणदेशाची प्रगती आणि आपल्या या माढा लोकसभा मतदारसंघाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. हे प्रस्तावित फिरून फिरून आपल्याला आपली टेहाळणी करतात. आमच्या धरणातून आम्ही पाणी मागितलं तर त्यात मुतुका असे अपमानास्पद असे शब्दसुद्धा वापरतात. यांना त्यांची या महाराष्ट्रातील अशा प्रस्थापितांना त्यांची जागा या ओबीसीनी पुढं दाखवली पाहिजे. ओबीसीनी आपला जो उमेदवार ओबीसीचा आहे त्यांना पहिल्यांदा मतदान केलंच पाहिजे. ज्या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार नाही त्या ठिकाणी एस सीला करा, एस टीला करपा करा, अल्पसंख्याकाला करा, तुम्ही कुणालाही मतदान करा पण मराठ्याला मतदान करू नका, कारण हे प्रस्थापित जातीवादी आहेत आणि या जातीवादी लोकांना धडा शिकवला पाहिजे. यासाठीच ओबीसी राजकीय आघाडीची स्थापना झाली आहे.
चलो, okay.
Okay, thank you. आता हे हे कसं पाठ तुम्हाला नंबर, तुमचे नंबर द्यावा लागतो.